गिरणा नगर पंचायतमध्ये बेकायदेशीर भरती विरोधात आंदोलन. तसेच बाभुलवाडी ग्रामपंचायत येथे आनंदा भसरे याला बेकायदेशीर भरती केल्याप्रकरणी चौकशी करण्याची मागणी. बेकायदेशीर भरती केल्याचा आरोप सुनील तुकाराम सोनवणे यांनी केलं आंदोलन. जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर असलेल्या झाडावर चढून केलं आंदोलन. बेकायदेशीर रक्कम काढणाऱ्या सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची केली मागणी.
पंचायतचा सदस्य असून मी सामाजिक कार्यकर्ता पण आहे. गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती करताना कोणतेही निकष न काळता पाहता पंचेचाळीस वर्षावरील व्यक्ती ची भरती करून घोटाळा केलेला आहे.
आऊट गेलाय, आऊट गेलाय, आऊट गेलाय सगळं. अरे आऊट गेलाय ना.
तसेच गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये कोणतीही मासिक सभा व ग्रामसभा न घेता तसा अहवालही असतानाही ग्रामसेवक सरपंचावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बेकायदेशीरपणे पैसे काढून भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंच उपसरपंचावर गुन्हा दाखल करावा यासाठी आंदोलन केले होते. त्याचप्रमाणे बाबुळवाडी ग्रामपंचायतमध्ये तिथेही आनंदा माधू भसरे याची भरती करताना घोटाळा केलेला आहे. त्याचा पण अहवाल पंचायत समितीत तयार केलेला असतानाही जिल्हा परिषदेकडे पाठवलेला नाही, कारण नांदगाव पंचायत समिती घोटाळेबाजांना वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नोकर भरती घोटाळा व भ्रष्टाचाराचा घोटाळा यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी आंदोलन केलं होतं. तरी शिव मॅडम यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे मी माझं आंदोलन संपवलं घेतलेलं आहे.